करीतो.
तर काही खूप गरमी आहे इकडे वृंदावनला. बापा, एवढी गरमी आहे ना, बेहिशोब गरमी आहे. तर हे गाईज, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आणि आम्ही निघालो आता वृंदावनला. हे सगळी तयार झाले, सगळे बसले आणि बघ गाडीत. हे सगळे नाशिकवाले पण इथे आहेत. तर गाईज, आवाज बसले थोडा आणि बसलोय आणि आलो आता आम्ही जस्ट वृंदावनला. आणि खरंच पहिल्यांदा पहिलाच मंदिर आम्ही हे बघ कांच मंदिर आणि कृष्ण मस्त आहे वाटतं. इथून मोबाईल भरेल आज माझा. हा वृंदावन गोवर्धन पर्वत उचललेला आहे आणि बघा ना किती सुंदर आहे. आणि पूर्ण काचेचं मंदिर आहे, एवढा सुंदर ना, अद्भुत अद्भुत. राहू दे, अद्भुत. पूर्ण कांच मंदिर बोलतात त्याला. तर ते अद्भुत आहे. ज्योती, कसं वाटलं का मंदिर?
मस्त, छान, एकदमच भारी.
आणि खरंच खूप सुंदर आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे, हे बघा, इथे मला वाटतं गोपाल काला होतो. खूप भारी वाटतं. तर काही बघा आमचे काच मंदिर एक नंबर आहे, एक अद्भुत आहे. ते मामा कुठे राहिले? ते मामा
मामा एक झोपला झोपला.
हा का? बघ मी गुफे चालला का? ज्योती, कुठे चालली तू?
गुफेमध्ये, गुफे.
दाखव म्हणा गुफा कुठे आहे तुझी.
बघा ही.
इकडे ही गुफा. अरे बाबा, ही बघ. तर गाईच बघा, काच मंदिर मध्ये गुफा आहे वृंदावन मध्ये. क्लिक करून पटापट. काय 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 बोलता, काय काय?
मदत केली होती.
कोणी?
लोणी माकडाने श्रीकृष्णाला मदत केली होती.
हा आहे काय का गाईच?
ही आमची आजी व्हिडिओ शूटिंग करतो.
काय करता, काय करता तुम्ही? काय करता?
शूटिंग करते.
दाखवा कुठे गेले.
हे काय?
जुना जनरेशन पण चांगला आहे. तर गाईच आलो आता इकडे दुसऱ्या मंदिरात. मस्त आहे इकडे वृंदावन. येतात इकडे दर्शन सगळे. जाळ्या लावल्यात, माकडं येतात ना म्हणून.
सगळं पॅक केलंय, माकडा एंट्री नाही ठेवली. गाईच बघू शकता तुम्ही, इकडे सगळी माकडच आहेत, भीती वाटते, लगेच मोबाईलवर ओढतात. चला ए ताई कुठं. तर गाईच बघा, पेढ्यांची पिशवी घे पूर्ण घेऊन गेले, ओढली. जाऊ दे, खूप खूप आहे तिथे. तेव्हा माकडच माकडं आहेत सगळे. आणि मंदिर बघा तुम्ही. भाई साहेब एक नंबर आहे, अच्छा आहे.
एक नंबर
गाईज बघा, खरंच खूप सुंदर लक्ष आहे, टेस्ट पण भारी आहे. फोन घेतलाय बघ. अरे दे का फोन, का फोटो काढतो.
अरे फ्रूटी ले आओ ना, फ्रूटी.
खाने का कुछ दे दो पहिला पटाक से. हो देख जल्दी जल्दी. तर गाईज बघा, फोन फोन घेऊन गेलाय. लाया लाया अभी जाने दो ना.
एक और ले ले, एक और ले.
तर गाईज गाईज खूप डेंजर काम इथे. हे बघ, फोन बी कचाकच ओढतात. तर गाईज आता झालो सगळं बघून ना, भरपूर थकलो, कारण भरपूर बघून आलो. आणि आता यांची तयारी पण केली आहे ज्योतीनी. तिकडे खाली वटपौर्णिमेचा आज कार्यक्रम आहे ना, हा वटपौर्णिमा म्हणून बघ तयारी पण झाली.
चला हो, लवकर चला, वाट बघतात ताई.
चला तर येतो पटकन जाऊन. तर गाईज बघा, हे बघ ज्योती. तर गाईज हे बघ, माझी पूजा करायची तर वडाची करताना ते करून दे, पण हे त्यांच्यावर मना फिरायला लागले.
सामान सगळं घेऊन गेलेली इकडे पूजा करण्यासाठी.
काठी येऊन माकडा येताना लागे, माकड जागा येताना घेऊन जातं माकडा. काय करणार, मजबुरी आहे बाई, मजबुरी आहे. तर काही वटपौर्णिमेचा कार्यक्रम पहिल्यांदा केलाय इकडे बाहेर, म्हणजे वृंदावनला, राधेच्या नगरीत. हे बघा, चला
घेतला का फोटो?
काहीच एकच पटकन नारळ फोडतो, एक पटक्यान.
फक्त माझे खेळ दे.
हे बघ, काम पच्चीस आपला, आपलं काम तसं असतं. चाल बघ सगळे आपले. जे एक एक आंबा बघ मस्त खा.
ही बारीक पोरं सगळी गेलती वडाची चोरी करायला. हीच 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 हाऊस माऊस असते माहिती आहे का? बाकी काय बाहेर काय असतं?
हो ना.
मासे ठेव.
सगळं आणलंय मी बरोबर.
इकडे इकडे उजेडात. अष्टपुत्र सौभाग्यवती बाबा. दोन दोन आहेत अजून, सहा बरं बापरे. पाय पडले, सगळ्यांचे पाय पडले. जय. तर गाईज बघा, आमच्या बहिणीचे पाय पडतंय. चांगले चांगला शिकव तिला. चला बाबा, इकडे हे आरामात जायचा, निघायचा वाटतंय. काही घाई नाही करायची. काकू साडी ना नेसली काही? हा साड्या नेसली.
उज्जैनकडे निघालो आहेत. हाय सर, आम्ही आता उज्जैनकडे निघालो आहेत.
तर गाईज, जायचा अर्ध्या मथुरा जायचा, अर्ध्या उज्जैनला जायचं आहे ना, अर्ध्यानं घरी जायचं आहे. सगळी वैतागल्या. तीन पार्ट बनवल्यान. बघू आता काय आहे ते. नाही
आमचे सागर.
मग त्यांना काही त्यांना उज्जैन पाहिजे, काही त्यांना मथुरा पाहिजे, काही त्यांना घर पाहिजे. आता बघू काय होतं ते ऍडजस्टमेंट. आता निघतो.
ते पण घेतलेत का नाही माहिती नाही, पण याला सगळ्या देसी करायला सांगतो.
चला चला चला, बसायला चला. काका, काय फायनल काय झालं आपला? फायनल झाला काय?
चला बाबा, उज्जैन.
डायरेक्ट उज्जैन ना?
डायरेक्ट चला.
हा, चला. तर आमचा मथुरा कॅन्सल झालंय, डायरेक्ट उज्जैन चला. नाही, काकांचा डायरेक्ट वाडा आहे, वाडा मुकडा डायरेक्ट. आम्हाला परवा, आम्हाला हे आहे, जत्रा आहे परवा मोठी कापा कापीची, मग जायचं आहे.
म्हणजे अगोदर म्हणजे आम्हाला तरी पक्का कन्व्हिन्स केला. मग नंतर पण आम्ही म्हणलो हा. नंतर पुढे गेल्यानंतर राक्षसांचा गुरु कोण?
शुक्राचार्य.
शुक्राचार्य. मग जेव्हा वामनाने याला नाही कोणी बली बली बलीने जेव्हा याला तीन पायांची जागा दिली नाही का, तीन पावला, तेव्हा तो तर तू असं करू नको, त्याला वचन देऊ नको, तीन पावलांची जागा देऊ नको. तेव्हा त्या देवाने त्याला काय केला, बाण मारला तर त्याचा डोळा फोडला. मग तुम्ही शुक्राचार्य होऊ नका, म्हणजे एकमेकाला सांगू नका का दान करू नका.
हा, म्हणजे तुम्ही
जेव्हा आम्हाला असं त्यांनी कन्व्हिन्स करत करत नेला. मग नंतर बोलतो इथं झुला आहे ना श्रीकृष्णाचा, श्रीकृष्णाचा झुला आहे, तो भाग्यवान असेल त्याच्याच हातात रशी येईल. मी लय हुशार आहे, मी ते सगळ्या नोटीस करत करत गेली.
तेव्हा
त्याच्याच हातात बोले बघू ना आपल्याला कोण भाग्यवान आहे, आपल्या हातात येते का रशी. आम्ही गेलो त्याच्या मागं, त्यांनी माहिती दिली, हे दिली. आता बोलतो भोग चढवायचंय श्रीकृष्णाला, बालकृष्णाला भोग चढवायचंय. मग कोण तुळशीचा भोग, कोण लोण्याचा भोग, कोण तुपाचा भोग, मग तुम्ही कसं भोग चढवाल?
दह्यात भोग, दही दही, हा, हळदीचा भोग.
बाबा या हुशार काय म्हणजे तुलाच बाबा तुलाच बोलल्यावर द्या 1100 रुपये तुळशीचा.
हे काकू, हे ताई
आता तुमच्या तोंडातून शब्द निघलाय तर तुम्ही मागे घेऊ नका. आता आपल्या तोंडातून गेली जुबान गेली ना, मग मी काढले 1500 रुपये दिले त्याच्या हातात, घे बाबा, मग पावती दे, पावती दे.
पावती माझी पावती कुठे बोलते? त्या जाऊ दे, नाही त्या काय त्या नाही का गोपाल काकू,
पावती घेतली मी. मग ह्या हुशार उलट तिला विचारलं तू किती देते, ही बोलते 101.
हिला बोल 50 होते तू,
ही बोलते तुम्ही किती दिला का, ही 101, मुक्ता 500, या ताई 500, हे 201.
ती 500, ती पण 501, मी 201, 201.
एवढे पैसे लुटले आम्हाला त्यांनी.
ऐका ना, त्या जाऊ दे, मी दिणार नव्हतो.
मी 1100.
हालत खराब. आज काय आजचा काय विषय?
खूप थकवा आहे असा वाटतं.
आजचा विषय काय?
आजचा विषय खाटा खाटा आहे.
आजचा विषय तर काही काकाई सगळ्यांना मागवले चहा.
हा हो, मी आहे ना, आज काय वट सावित्री पौर्णिमा आहे आणि आपल्यासाठी या सर्व आपल्याला उपवास करताय,
आपल्याला विषय कसला उपास तर माहित पण उपास का होता का ना? आज दुपारी माहित पडलं, यांना होता माहिती, 2 दिवस बोलले.
उपवास करताय, त्याच्यामुळे मग त्यानिमित्त त्यांना चहा देतोय आपण, त्यानिमित्त चहा देतोय बाबा आता.
या दो या या दो बोलले ना, या बोललेला.
धन्यवाद मामी.
आजींचे आहेत का बाबा अजून आहेत का? आजोबा नाही आहेत का?
आहे ना, आहेत ना, मग ठणठणीत ठणठणीत एकदम.
काय मागितला? हा आजीने काय मागितलं आजीने? तर काय 40 डिग्रीच्या टेम्परेचर मध्ये बघा चहा पितो आता आम्ही.
अहो एकदम छान चहा बनवली आहे.
खरंच तुम्हाला काही वाटत ना एसी गाडी इकडे बघा कशी हालत खराब.
या ताईचं त्या यांना घरी जायची वेळ लागली.
काय बोलता?
थंड करायचं चहा भाजी
असं आहे का?
पण असून दे, पण थोडा फरक आहे ना तोपर्यंत.
अरे तुझ्या बायकोला बोला गरम गरम चहा प्यायला आमच्या
नाही नाही चहाचा नाही, तुम्ही थोडा एसी असला तरी फरक पडतो, पण आम्हाला बघा बिना याचा टेम्परेचर वाढलं एकदम.
काके साहेबांचं अभिनंदन.
तुम्हाला चहा पाजला, संध्याकाळी तुम्हाला उपास आला, उपास सोडवा काय तरी सांगतो, स्पेशल बनवायला, Special menu.
खिचडी खिचडी बनवायला.
काय किती वर्ष पाहिजे अजून? पुढच्या जन्मी पाहिजे आजोबा.
आता असला त्याच्या मनात तर होईल.
हा ए ज्योती,
हा? ते आपण काय माहिती पुढचा जन्म आहे नाहीये.
सात जन्म, सात जन्म पाहिजे.
काय सांग अरे आपल्याला काय माहिती एवढा जन्म आहे का नाहीये.
ते बघ, तिने सकाळी पूजा केली ना, आता माझ्या भांडण केला. कसला सात जन्म?
हा, कशाचा मग, कशाचा का भांडण करते?
हा, कशाला उपास करते का?
उपास करू नको मग भांडण करते तर.
भांडण करते, उपास न करू बोलत.
भांडण करते, उपास करू नको.
मग माझे भांडण केला म्हणून बोलतो उपास न करू.
हा, भांडते,
मग कशाला भांडण काय उपास करतात?
उपास करू नको मग भांडते तर.
मग हे बघ, बरोबर बोलता तुम्ही. तर गाईज कुठला आहे काय माहित, बघा किती गर्दी आहे. छोटा आहे का पक्षी लोक सगळ्यांना बघतात काय चालू आहे. तर गाईज थांबलो इथे मध्ये एमपीच्या बोर्डाच्या मध्ये थांबलो. पुढे ग्वाल्हेर पासून 80 किलोमीटर पुढे आलोय आणि ते जेवायला सगळे थांबल्यात. हे बघा दादा, ही काकूची बॅग आहे का इथं? रामदे, मी एक मिनिट आलो. तर इथे सगळे जेवायला थांबल्यात रस्त्यात. इथं पाणी झालंय.
हो.
बापरे. हा चला, काहीतरी चांगला आहे.
हाय गाई,
काही काही आज पहिल्यांदा बघतो आम्ही आगरी पद्धतीने जेवण भेटेल.
आगरी कुणबी पद्धती.
निया, आज आपण श्रीकृष्ण मंदिरात कुठला भोग दिला नाही, इथे कुठला देणार आहोत?
श्रीकृष्ण तुळशीचा भोग दिला,
<laughs> इथे घेवड्याचा ना, इथं परत इथं गवारचा आहे.
इथे गवारचा भोग देणार आहोत. या माणूस तुळशीचा भोग झालाय.
ताई
आता आगरी कुणबी पद्धतीने गवार मुगाचा भोग द्यायला घेतलेला.
यांना सगळ्यांना इकडे हसू ना कारण जोक झालाय मोठा.
यांना मजा आली ना.
तर काही आमच्यावर ना आज खूप मोठा संकट आलता, तो या ताईने दूर केला आमच्या या ताईने.
हाय.
तर गाईज भजी, कणाची भाजी का ही?
मूग अँड गवार बटाटा.
गवार. तर गाईज बघा आमचे भजे रेडी झाले, दादानी सगळे बनवलेत. आता आता बघा आमच्या भाऊचा बर्थडे आहे आणि बर्थडे बद्दल त्यांना वाढदिवस हार्दिक हार्दिक कोटी कोटी शुभेच्छा.
आता तुम्ही निघाले सगळे, ते म्हटलं काय गडबड. धन्यवाद, मंडळ आभारी आहे तुमचं.
आणि त्यांनी सगळ्यांना गिफ्ट दिले.
Thank you.
ज्योती, अरे पहिले त्याच्या हातात तरी दे, त्याला बर्थडे गिफ्ट बोल.
आम्हाला तर तुझ्याकडून द्यायचं होतं, पण आता सगळं विषय हे झालेला आहे, डायव्हर्ट आलं ना लक्षात?
ते थंड घे सचिन. माझा हवाय का हे हवं?
या, तुम्हाला काय घ्यायचं?
नाही काही बी नाही घ्या, काही बी मी बी काय घेऊ काय ओरेस ओरेस.
ताई, ताई कुठे गेली? ताई
घे. तर गाईच चला, कुठे जायचं आपण डायरेक्ट?
चला, आम्ही चाललो आता घरी आमच्या.
नाही ना, आम्ही पण घरी, आम्ही घरी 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 घरी.
चला, बरोबर, चला.
नाही, निघलो घरी, निघलो आम्ही पण. तिचा चाललेला तिचा बाय. ए सासऱ्याला फोन करत जावायला घेऊन येतो बोलतोय.
चांगला माणूस.
तर गाईच
चांगला माणूस आहे.
हे सगळे काकासा आता उज्जैनला निघाले ना. आम्ही आता सरळ घरी जातो, कारण सगळ्यांची कामं मग भरपूर आज शेती बितीची कामं आहेत ना, त्याच्यामुळे आम्ही काही राहू नाही शकत इथे जास्त. तर ते येतात आरामात, तुम्ही मागून मागून या काका. चला, तुमचा प्रवास सुखाचा राहो आणि आम्ही पण सुखा सुखाचे जाऊ. चला.
तुम्हाला पण happy journey. Happy चला चला.
Thank you. चला. चला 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 काकू, चला बसा बसा, चला बसा, चला या मा, बाय बाय. चला तुम्ही बाय बाय नका करू, चला तुम्ही चला चला.